हाय दोस्तारो, कसं बेस ना? तर दोस्तारो, आज चालू आपले पाचमाडला गणपतीच्या मंदिरात ना. तुम्ही तर गेलेलेच हवस, तर आता चला तुम्हाला नेना दाखवतो. दोस्तारो, आता पोचलोय आपले कोसमाड रोडला. कोसमाड. दोस्तारो, आता आपले पोचलोय बपोलीला ना. तुम्हाला माहितच हवा ना, आता नवरात्र असं ती हलकीने मजा येते नाचायला. हे नाही वा, आता तसं द्या. दोस्तारो, आता आम्ही पोचलोय पाचमाळला मंदिरात. आता तुम्हाला दाखवतो, चला.
देवा तुझ्याच साठी उघडून दार, वाट पाहून झाली फार.
चिंता हरून देवा थकला असणार, दे माझ्या खांद्यावर भार.
थोडा इथं टेकून जा, घास खाऊन माझ्या हातातला.
गणराया, गणराया, गणराया हो गणराया.